सुप्त लाट म्हणते तिला कळत असलं तर आजचा खरे गृहमंत्री तर सुप्त लाट म्हणते तिला ही लाट कोणाला कळत नाही साफसफाईच करते आणि तुम्ही हे जे डाव सुरू केलेत ओ बसून थुई घाबरते घाबरत नाहीत उलट ते माघार घरायला लागले आता जाऊ द्या आता येव बोल तेव्हा बोलिल परत फडणवीस साहेब महिलांचा सुद्धा वापर करायला लागले आता भाजपाच्या रुमाला घालून ये कुटाने कर करायला लाव ए हे डाव तुम्हाला मागत पाडत तेवढे एका डावामुळे राज्यातल्या पूर्व मायाला एक झाले आमचं आम्हाला माहिती आहे आम्हाला काय फोन यायचं तुम्हाला काय माहितीये सागर बंगल्यावर बसून काय फोन यायचं आम्हाला माहिती हो काल तर एक पोरगा असं म्हणलंय म्हणजे एस पी साहेब सांगतो जालन्याचे मी जबाबदार तुम्हाला धरणार आहे हा डी एस पीला आणि या बुंदीच्या पियाला त्यातलं एक पोरगा असं म्हणलंय मी एवढा कदरलोय म्हणे मी काही केलेलं नाही मी घेत असतो फाशी मग हा तर गृहमंत्र्यास सगळे गुन्हे दाखल करील त्याने जर काही केलं तर पूर्व पूर्ण राज्य रस्त्यावर उतरी मग तुम्ही जर जाणून बुजून असं पोराला बोलून घेऊ त्रास द्यायला लागले ते वैतगुल म्हणलंय तस दिवस पिलं सुद्धा म्हणलंय तोंडावर जर का कदाचित असं काही झालं पुन्हा राज्य उभा करी हा ना तेव्हा माझा जर एक माणूस कामातून गेला ना तर गृहमंत्र्यापासून कोणाला सोडणार नाही कारण तुम्ही रोज बोलून घेता विनायक पोराला काम नसताना तिथं दिवसभर बसून ठेवताय वैताग देऊ नका हा मागत टाकला माझ्या मोबाईलवर हाय काय हाय काय मराठ्याला आरक्षण डी मराठ्याला आरक्षण दुसरं का फोनच नाही कै घी मला जर कोणी म्हणलं ना तो नारको टेस्ट करायची म्हणजे त्या याच्यातच या ते काय करून चिटकायच्या आधीच मशीनच म्हणून याच्या मागे नाही ते मशीनच म्हणून बळस तिकडच ह्या पट्ट्याचं माझं कुणीच नाही बेतच नाही मी वाट बघतो असं घरात पडेन का हो एक माणूस की म्हणून बोलतो माग काय असलं ना आणि मग ते बाहेर येतो मला माणूस म्हणून सटके गुंड बाबा सट्ट कुंकड तरी लांब आणि मी वाट डाव खाण्याचा बघतो इथं आणि आता जनते ती उद्यापासून कुठे या नसता मला फोन करून बोलवा आलोच तुमच्या ऑफिसला तुमची म्हणतो त्याच्या तयारी मी तुम्ही फक्त मला मध्ये टाका नार्कोटेस्ट तर ना ते मुठी म्हणलं ते जर म्हणलं यायचं नारकोटेस्टला आणि त्याला बुच्च बसा चौकून ते बुच्च झाली म्हणून याच्या मागून नाही याच्या मागून नाही याच्या मागून नाही